नमस्कार, मी कुणाल पाटील. तुम्ही बघत आहात नेमका मुद्दा काय. मित्रांनो, काही वेळेला जे समोर दिसतं तसं असतं असं नाही असं आपण म्हणतो. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, पण जग फसायला हरकत नाही. जे जगाला शहाणं करण्याचं कर्तव्य म्हणून, ड्युटी म्हणून उभे असतात, म्हणजे वॉचमन असतात, त्यांनी फसून चालत नाही. त्याला दिसतं त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवायचा नसतो. आणि पत्रकारिता किंवा बातमीदारी ही नेमकी ती गोष्ट असते की सामान्य जनतेला वरकरणी जे दिसत नाही किंवा ओळखता येत नाही ते समजावणं, समजावून देणं हे पत्रकारितेचं काम असतं. पण ढाराढूर झोपलेला एखादा वॉचमॅन असावा आणि मग चोरी होऊन गेल्यानंतर, घरफोडी होऊन गेल्यानंतर त्यानेच टाहो फोडून रडायचं, असं जर आपण चित्र बघितलं तर आपण त्याला हाकून लावू नोकरीवरून. आणि नेमकी तीच गोष्ट आजकालच्या माध्यमांची आहे. कारण गेले दोन दिवस मी अचानक बातम्यांचा टोन बदललेला बघतोय, बातम्यांची शैली बदललेली बघतोय की अरेच्चा, महायुतीतली शिवसेना एकनाथ शिंदेची आणि फडणवीसांची भाजप यांच्यातली भांडणं संपली, आवरली, कोण नरमलं कोण वरमलं वगैरे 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 सुरू झालेले प्रश्न. असा होता की खरोखरच भांडणं होती का? जे लोक प्रतिपक्ष अगत्यानं बघत असतील आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत असतील तर मी वारंवार सांगत आलो की अशी काही भांडणं आहेत असं माध्यमातून रंगवलं जात असलं तरी शिंदे आणि फडणवीस किंवा अजितदादा हे महायुतीचे जे तीन प्रमुख पक्षांचे प्रमुख नेते आहेत त्यांच्यामध्ये असं कुठलीही धुसफूस भांडणं नाहीत की ज्यामुळे महायुतीमध्ये आणि महायुतीच्या सरकारमध्ये काही अडचण निर्माण होईल, असं बिलकुल नाही. एका घरात राहणारी माणसं एका कुटुंबातली असतात, सखी असतात, चुलती असतात, त्यांच्यातसुद्धा अधूनमधून भांडणं, वादविवाद होत असतात. याचा अर्थ ते घर फुटलं तुटलं असं अजिबात होत नाही. सकाळी भांडलेली, दुपारी भांडलेली माणसं रात्री एका छताखाली निश्चिंत मनाने जेवतात आणि झोपतात. त्यामुळे सकाळी खुट्टं वाजलं होतं या घरामध्ये, दोन भांडण दोन भांडण यांचा आवाज आला होता आणि म्हणून आता हे घर तुटलेलं आहे, फुटलेलं आहे याची रसभरीत वर्णनं करायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचं नाही त्यांच्यात भांडणं नव्हती, ती भांडणं मिटली. कशाला भांडण म्हणायचं, कशाला वितंडवाद म्हणायचं याचासुद्धा त्यांना गंध नाही. अशा जेव्हा बातम्या येतात तेव्हा मग गोंधळ होतो आणि मग आपण कालपर्यंत काय बोलत होतो त्याची उलटी वर्णनं आज करायला लागतात आणि तशीच गोष्ट झालेली आहे. अचानक शिंदे आणि फडणवीस हे नागपूर अधिवेशनामध्ये संध्याकाळी कामकाज संपल्यानंतर एकत्र बसले, एका बंद खोलीत बसले आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांची भाषा बदलली. असं काही झालेलं नाही, असं काही झालेलं नाही. हां, पण एक गोष्ट असते, ज्यावेळेला तुमच्या वाईटावर टपलेली लोकं असतात आणि ती समोर येत असतात तेव्हा त्यांना नाक खुपसण्यापासून रोखण्यासाठी त्यांच्यासमोर काही वेळेला काही नाटकं आणि काही देखावे उभे करावे लागतात. आणि नेमकी तीच गोष्ट महायुतीतले तिन्ही पक्ष म्हणजे अजितदादा, एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस अधूनमधून मुद्दाम करत असतात. जर ते करत नसतील तर त्यांचे अनुयायी, त्यांचे पाठीराखे, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे आमदार युतीमध्ये कुठेतरी विदुष्ट निर्माण झाले असा एक देखावा निर्माण केला जातो. अगदी या विषयातलं ताजं उदाहरण द्यायचं तर निलेश राणे हे नारायण राणेंचे सुपुत्र, तेही आमदार आहेत.
आणि त्यांच्या बाजूच्या मतदारसंघात त्यांचा धाकटा भाऊ नितेश राणे हा आमदार आहे आणि तो मंत्रीसुद्धा आहे आणि दोघं कणकवली नगरपालिका निवडणुकीमध्ये एकमेकासमोर शड्डू ठोकून उभे आहेत. आता एक भाजपमध्ये आहे, भाजपचा मंत्री आहे आणि दुसरा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आमदार आहे. त्यांच्यात इतकी खडाजंगी झालेली आहे की झालं आता यामुळे नारायण राणेंचं कुटुंब फुटणार आणि तेवढंच नाही तर महायुतीचं सरकारसुद्धा अडचणीत आलेलं आहे, कोंडीत सापडलेलं आहे, अशी वर्णनं केली जात होती. ती कुठल्या कुठे छू झाली दोन डिसेंबरनंतर. कारण दोन डिसेंबरपर्यंत ज्या पहिल्या टप्प्यातल्या स्थानिक संस्थांच्या म्हणजे नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुका होत्या त्याचा प्रचार दोन डिसेंबरला संपणार होता आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार होती. पण काहीतरी गडबड झाली आणि बावीस काय नगरपालिका परिषदा असतील तिथलं मतदान नागपूरच्या हायकोर्टाच्या खंडपीठाने रोखून धरलं आणि पुढे ढकललं. त्यामुळे जिथे मतदान होईल तिथलं मतदान होऊन एकत्रित एकवीस डिसेंबरला मतमोजणी करायची असा निर्णय दिला. पण जिथे मतदान व्हायचं तिथे होऊन गेलं. म्हणजे साधारणतः दोनशेपेक्षा अधिक नगरपालिका नगरपरिषदांमधलं मतदान होऊन गेलेलं आहे आणि जे कोणी उभे राहिले होते ते त्या निवडणुकीच्या भूमिकेतून बाहेर आलेत आणि नेहमीचं पक्षातलं जीवन जगायला लागलेत. साहजिकच पक्षात जर भांडण नसेल किंवा पक्षाच्या भांडणातून काही निष्पन्न होणार नसेल तर ते निवडणुकीपुरतं दाखवायचं.
नमस्कार, मी कुणाल पाटील. तुम्ही बघत आहात नेमका मुद्दा काय. मित्रांनो, काही वेळेला जे समोर दिसतं तसं असतं असं नाही असं आपण म्हणतो. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, पण जग फसायला हरकत नाही. जे जगाला शहाणं करण्याचं कर्तव्य म्हणून, ड्युटी म्हणून उभे असतात, म्हणजे वॉचमन असतात, त्यांनी फसून चालत नाही. त्याला दिसतं त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवायचा नसतो. आणि पत्रकारिता किंवा बातमीदारी ही नेमकी ती गोष्ट असते की सामान्य जनतेला वरकरणी जे दिसत नाही किंवा ओळखता येत नाही ते समजावणं, समजावून देणं हे पत्रकारितेचं काम असतं. पण ढाराढूर झोपलेला एखादा वॉचमॅन असावा आणि मग चोरी होऊन गेल्यानंतर, घरफोडी होऊन गेल्यानंतर त्यानेच टाहो फोडून रडायचं, असं जर आपण चित्र बघितलं तर आपण त्याला हाकून लावू नोकरीवरून. आणि नेमकी तीच गोष्ट आजकालच्या माध्यमांची आहे. कारण गेले दोन दिवस मी अचानक बातम्यांचा टोन बदललेला बघतोय, बातम्यांची शैली बदललेली बघतोय की अरेच्चा, महायुतीतली शिवसेना एकनाथ शिंदेची आणि फडणवीसांची भाजप यांच्यातली भांडणं संपली, आवरली, कोण नरमलं कोण वरमलं वगैरे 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 सुरू झालेले प्रश्न. असा होता की खरोखरच भांडणं होती का? जे लोक प्रतिपक्ष अगत्यानं बघत असतील आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत असतील तर मी वारंवार सांगत आलो की अशी काही भांडणं आहेत असं माध्यमातून रंगवलं जात असलं तरी शिंदे आणि फडणवीस किंवा अजितदादा हे महायुतीचे जे तीन प्रमुख पक्षांचे प्रमुख नेते आहेत त्यांच्यामध्ये असं कुठलीही धुसफूस भांडणं नाहीत की ज्यामुळे महायुतीमध्ये आणि महायुतीच्या सरकारमध्ये काही अडचण निर्माण होईल, असं बिलकुल नाही.
एका घरात राहणारी माणसं एका कुटुंबातली असतात, सखी असतात, चुलती असतात, त्यांच्यातसुद्धा अधूनमधून भांडणं, वादविवाद होत असतात. याचा अर्थ ते घर फुटलं तुटलं असं अजिबात होत नाही. सकाळी भांडलेली, दुपारी भांडलेली माणसं रात्री एका छताखाली निश्चिंत मनाने जेवतात आणि झोपतात. त्यामुळे सकाळी खुट्टं वाजलं होतं या घरामध्ये, दोन भांडण दोन भांडण यांचा आवाज आला होता आणि म्हणून आता हे घर तुटलेलं आहे, फुटलेलं आहे याची रसभरीत वर्णनं करायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचं नाही, त्यांच्यात भांडणं नव्हती, ती भांडणं मिटली. कशाला भांडण म्हणायचं, कशाला वितंडवाद म्हणायचं याचासुद्धा त्यांना गंध नाही. अशा जेव्हा बातम्या येतात तेव्हा मग गोंधळ होतो आणि मग आपण कालपर्यंत काय बोलत होतो त्याची उलटी वर्णनं आज करायला लागतात आणि तशीच गोष्ट झालेली आहे. अचानक शिंदे आणि फडणवीस हे नागपूर अधिवेशनामध्ये संध्याकाळी कामकाज संपल्यानंतर एकत्र बसले, एका बंद खोलीत बसले आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांची भाषा बदलली. असं काही झालेलं नाही, असं काही झालेलं नाही. हां, पण एक गोष्ट असते, ज्यावेळेला तुमच्या वाईटावर टपलेली लोकं असतात आणि ती समोर येत असतात तेव्हा त्यांना नाक खुपसण्यापासून रोखण्यासाठी त्यांच्यासमोर काही वेळेला काही नाटकं आणि काही देखावे उभे करावे लागतात. आणि नेमकी तीच गोष्ट महायुतीतले तिन्ही पक्ष म्हणजे अजितदादा, एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस अधूनमधून मुद्दाम करत असतात. जर ते करत नसतील तर त्यांचे अनुयायी, त्यांचे पाठीराखे, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे आमदार युतीमध्ये कुठेतरी विदुष्ट निर्माण झाले असा एक देखावा निर्माण केला जातो. अगदी या विषयातलं ताजं उदाहरण द्यायचं तर निलेश राणे हे नारायण राणेंचे सुपुत्र, तेही आमदार आहेत आणि त्यांच्या बाजूच्या मतदारसंघात त्यांचा धाकटा भाऊ नितेश राणे हा आमदार आहे आणि तो मंत्रीसुद्धा आहे. आणि दोघं कणकवली नगरपालिका निवडणुकीमध्ये एकमेकासमोर शड्डू ठोकून उभे आहेत. आता एक भाजपमध्ये आहे, भाजपचा मंत्री आहे आणि दुसरा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आमदार आहे. त्यांच्यात इतकी खडाजंगी झालेली आहे की झालं आता यामुळे नारायण राणेंचं कुटुंब फुटणार आणि तेवढंच नाही तर महायुतीचं सरकारसुद्धा अडचणीत आलेलं आहे, कोंडीत सापडलेलं आहे अशी वर्णनं केली जात होती. ती कुठल्या कुठे छू झाली दोन डिसेंबरनंतर. कारण दोन डिसेंबरपर्यंत ज्या पहिल्या टप्प्यातल्या स्थानिक संस्थांच्या म्हणजे नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुका होत्या त्याचा प्रचार दोन डिसेंबरला संपणार होता आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार होती. पण काहीतरी गडबड झाली आणि बावीस काय नगरपालिका परिषदा असतील तिथलं मतदान नागपूरच्या हायकोर्टाच्या खंडपीठाने रोखून धरलं आणि पुढे ढकललं. त्यामुळे जिथे मतदान होईल तिथलं मतदान होऊन एकत्रित एकवीस डिसेंबरला मतमोजणी करायची असा निर्णय दिला. पण जिथे मतदान व्हायचं तिथे होऊन गेलं. म्हणजे साधारणतः दोनशेपेक्षा अधिक नगरपालिका नगरपरिषदांमधलं मतदान होऊन गेलेलं आहे आणि जे कोणी उभे राहिले होते ते त्या निवडणुकीच्या भूमिकेतून बाहेर आलेत आणि नेहमीचं पक्षातलं जीवन जगायला लागलेत. साहजिकच पक्षात जर भांडण नसेल किंवा पक्षाच्या भांडणातून काही निष्पन्न होणार नसेल तर ते निवडणुकीपुरतं दाखवायचं.